नमस्कार, मी प्रथमेश ज्ञानेश्वर कडूकर. माझ्या शाळेचे नाव आहे श्री मंगुबाई दत्तानी विद्यालय. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकतो. मी बोरिवली पूर्व येथे राहतो. आज मी तुम्हाला मनाच्या श्लोकांमधील एका श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. देही त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना मना चंदनाचे परी त्वाजी जावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की आपण चंदन हे स्वतः झिजतो, पण त्याचा सुगंध मात्र दुसऱ्याला मिळतो. तसेच आपणही एकमेकांची मदत केली पाहिजे, परस्परांचा सम सन्मान केला पाहिजे, त्यांच्याशी प्रेमाने म्हणजे आदरानेच बोलले पाहिजे. म्हणजे आपली कीर्ती मागे उरून राहते आणि आपली कीर्ती मागे उरावी अशी कामे आपण केली पाहिजे. धन्यवाद.